नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा एकदम साधा, सोपा आणि अतिशय टेस्टी असा प्रकार पाहणार आहोत. हा प्रकार करताना आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज लागत नाही. अगदी साधा आणि आयत्या वेळेला बनवून खाता येईल असा मस्त भन्नाट चवीचा पदार्थ आपण इथे तयार करणार आहोत. तसेच त्यासोबत चटणी पण पाहणार आहोत. कोणतीही जास्त मेहनत नाही, कुठलाही भांड्यांचा पसारा नाही आणि वेट लॉस करणाऱ्यांसाठी पण ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. इथे आपण एक वाटी वरईचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेले आहे, पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे, भगर आपण भाजून घेतलेली आहे. आता ही मिक्सरमध्ये आपण एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात इथे एकदम पिठासारखी आपली भगर आणि साबुदाणा आपण बारीक वाटलेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये आपण पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. त्यात अर्धी वाटी दही मिक्स करायचं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकही टाकू शकता. इथे मी उकडलेला थोडासा बटाटा पण घातलेला आहे. 4 आपल्या ज्या हिरव्या मिरच्या असतात तर त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहे, तुम्ही कुटूनही घेऊ शकता. आता चवीसाठी इथे मी 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि थोडंसं चवीपुरता मीठ असं वापरलेलं आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून हे पाणी टाकूया आणि थोडंसं सरसरीत असं हे मिश्रण आपण तयार करून घेऊया. त्यानंतर हे आपल्याला रेस्टसाठी साधारण 10 ते 15 मिनटं असं ठेवायचं आहे, कारण यामध्ये साबुदाणा पण आहे आणि वरई पण आहे. खूप जास्त प्रमाणात हे पीठ पाणी शोषून घेत असते, त्यामुळे 10 ते 15 मिनिटांसाठी आपण रेस्टसाठी इथे ठेवायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार त्यात पाणी ॲड करून घेऊया. यामध्ये बरोबर अर्धा ग्लास पाणी मी ॲड केलेले आहे. जर तुमचे दही पातळ असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी अधिक करू शकता. तुम्हाला सर्वांना माझं एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही एक लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. माझ्या Tejasvi's home kitchenला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला जर तुम्ही क्लिक केले तर माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे पीठ रेस्टसाठी ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकतात आपण इथे साबुदाणा आणि भगर वापरल्यामुळे ह्याचे पाणी पूर्णपणे शोषलं गेल्यामुळे आपण पुन्हा इथे थोडंसं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे बॅटर पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं वर खाली करून घेतल्यानंतर आणि चांगलं फेटून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो हे वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या ह्या पिठाला एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. इथे आपण तेलामध्ये थोडेसे जिरे फोडणी घालून घेतलेले आहे की जेणेकरून आपलं हे पीठ म्हणजेच ढोकळा आतल्या बाजूने छान मऊसूत व्हावा ह्यासाठी आपण हे तेलाची फोडणी ह्याच्यात घातलेली आहे. इथे तुम्ही सोडा किंवा इनो वापरून हे चांगलं फेटून घ्यायचं आहे.
ह्यात इनो मी 1 टीस्पून एवढा वापरलेला आहे आणि चांगलं हे पीठ फेटून घेतलेलं आहे. हे बॅटर जे आहे हे आपण इडलीसाठी, ढोकळ्यासाठी, डोशांसाठी सुद्धा वापरू शकतो. हे प्रीमिक्स तुम्ही जर असं कोरडंच करून ठेवलं तर ते साधारण 3 ते 4 महिने आरामात टिकून राहते. तसंच आता आपण हा ढोकळा टीनमध्ये लावायचा आहे म्हणून पहिले तेल लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूंनी आणि मग हे बॅटर आपण त्या केकच्या टीनमध्ये पूर्णपणे ओतून घेतलेलं आहे. एका बाजूनी आपण गरम पाणी करायला ऑलरेडी ठेवलेलं आहे. पाणी ह्याच्यात गरम झालेलं आहे. आता वरतून आपण हा केकचा टीन ठेवायचा आहे आणि पूर्णपणे झाकून राहील अशा पद्धतीचं ताट मी ठेवलेलं आहे.
आजूबाजूने कोणत्याही प्रकारे आतली वाफ बाहेर जाऊ नये म्हणून ताटावरती एक जड झाकण मी मुद्दामून यावर ठेवलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता 15 मिनिटं अजिबात ते ताट काढायचं नाहीये. पूर्णपणे आपल्याला मीडियम गॅसवरती हा ढोकळा व्यवस्थित होऊन द्यायचा आहे. पूर्णपणे व्यवस्थित झाल्यानंतर हा काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच हा आपल्याला कट करायचा आहे. वरतून जेव्हा तो पूर्णपणे ड्राय असेल आणि पूर्णपणे गार झालेला असेल त्यानंतरच ह्याचे कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे कटिंग करू शकतात. कोणी ट्रायंगल शेपमध्ये कापतं, इथे आपण स्क्वेअर शेपमध्ये हा ढोकळा कापून घेतलेला आहे. ह्याच पिठापासून तुम्ही मस्त अशी इडलीसुद्धा बनवू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही डोसे तयार करू शकतात. आतून जर पाहिला तर आपला हा ढोकळा एकदम मऊ आणि स्पॉन्जी झालेला आहे. ह्यामध्ये जर तुम्हाला अजून चटपटीतपणा पाहिजे असेल तर तव्यावर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये उपवासाचे जे तिखट असतं तर ते तिखट टाकून तुम्ही उलटून पालटून दोन्ही बाजूनी हा ढोकळा चांगला कुरकुरीत असा भाजून घेतला त्यावर तर अजून छान टेस्ट लागू शकते. आता आपण ह्यासोबत चटणी तयार करणार आहोत. ओल्या नारळाची ही चटणी ह्या ढोकळ्यासोबत खूप छान लागते. तर त्यासाठी आपण 1 वाटी ओलं नारळ चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एकच हिरवी मिरची टाकणार आहोत तिखटपणासाठी. थोडंसं आंबट गोड छान अशी चव यावी ह्यासाठी आपण त्याच्यामध्ये 2 चमचे साखर, 1 चमचा चवीपुरता मीठ असं टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जर कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर थोडीशी कोथिंबीर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. हे पूर्ण मिक्सरमध्ये बारीक आपण दळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये 2 चमचे दही आणि थोडंसं पाणी मिक्स करून आपण पुन्हा एक मिक्सरमध्ये गरका मारून घ्यायचा आहे. हे ह्यासाठी आपण केलं कारण की कधी-कधी आपण आधीच दही आणि पाणी जर मिक्स केलं तर खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते पूर्णपणे बारीक होत नाही, त्यासाठी आपण ही गोष्ट केलेली आहे. इथे आपली ढोकळ्याबरोबरची चटणीसुद्धा रेडी झालेली आहे.
आता मस्तपैकी एका ताटामध्ये आपण सर्व करूया. जास्त तेलकट तुपकट खाण्याची इच्छा नसेल तर हा एकदम साधा सोपा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.